नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याची चणा डाळ घालून भाजी. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे पाहूया. इथे आपण अर्धा किलो दुधी भोपळा घेतला आहे, अर्धी वाटी चण्याची डाळ दोन तास भिजत घालून घेतली, दोन मीडियम आकाराचे कांदे, एक टॅमॅटो, कढीपत्ता, मिरची. गॅसवर आपण टोप तापत ठेवलेला, टोप आपला छान गरम झाला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलही गरम झालं आहे. एक चमचा मोहरी घालून घेतली आहे. इथे आपण एक चमचा जिरंही घातलं आहे. मोहरी आणि जिरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले बारीक चिरून, ते फोडणीला घालून घेतलेत. मी इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये घाला, तुम्हाला नाही आवडत असतील तर नाही घातलात तरीही चालेल. मी इथे भरपूर असा कढीपत्ता घातला आहे. आपण आता ही फोडणी चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कांदा आपला चांगला लालसर होत भाजत आला आहे. अर्धा टीस्पून हिंग घालून घेतलं आहे. ते आपण आता कांद्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. इथे एक मीडियम आकाराचा टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला, तोही आपण मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा टॅमॅटो आपला चांगला असा शिजून झाला आहे. इथे दोन चमचे malvani लाल तिखट वापरलं आहे. तुम्ही जो कोणता वापरत असाल तो तुम्ही घालू शकता. आपण आता हा तेल सुटेपर्यंत ह्यामध्ये भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला आपला छान भाजून झाला आहे. आपण या भाजीमध्ये एक चमचा बेसन पीठ घालून घेतलं आहे. हे बेसन पीठ थोडंसं या मसाल्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला आपला थोडा सुका होईपर्यंत आपण हे भाजून घेतलं आहे बेसन पीठ. त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्टही आपण तिचा उगरट वास जाईपर्यंत थोडी परतून घेणार आहे तेलामध्ये. मसाल्यामध्ये आपण बेसन पीठ हे घालून घेतलेलं ते छान असं भाजून झालं आहे. इथे आपण आता एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर घालून घेतली आहे. ती आपण या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. आपण धना जिरा पावडर मिक्स करून घेतली आहे. एक वाटी आपण चणा डाळ भिजत घातलेली ती इथे आपण घालून घेतली आहे. ती या मसाल्यामध्ये आता परतून घेऊया आपण. चणा डाळ आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. इथे एक चमचा आपण गरम मसाला घातला आहे, तोही ते मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि दोन मिनटं अशी वाफ काढून घेणार आहे. इथे आपण सर्व मसाले मिक्स करून घेतले आहेत. इथे मी गरम पाणी करून घेतलेले दोन कप. इथे आता एक कप आपण इथे गरम पाणी वापरलं आहे. आता मिक्स करून घेऊया. ते एक उकळी काढून घ्यायची, आपण गरम पाणी घातलं आहे त्याला. त्यानंतर आपण जो दुधी भोपळा चिरून घेतलेला तो घालून घेतला. इथे दुधी भोपळा आपण सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. इथे आपण आता हे मिक्स करून घेतलं आहे. दहा मिनटं आता इथे झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून चणा डाळ आणि आपला दुधी चांगला शिजला पाहिजे. आपली दहा मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. बघा आपल्या भाजीला छान असा कड आला आहे आणि भाजीचा कलरही असा सुंदर आला आहे. आपण इथे बेसन पीठ वापरलेलं, त्या कारणाने भाजी अशी थोडी घट्ट झाली आहे, म्हणून मी इथे अर्धा कप पाणी घालून ती पातळ अशी भाजी केली आहे. तुम्हाला जर तशी घट्ट आवडत असेल तर तुम्ही तशीही ठेवू शकता. इथे आपण आणखीन पाच मिनटं आता वाफ काढून देणार आहे झाकण ठेवून. आपली आता इथे पाच मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आपल्या भाजीचा छान असा कलर आला आहे. भाजी आपली मस्त असा सुगंध सुटला आहे. आपण इथे आता ही चणा डाळ शिजली आहे काय ती पाहूया. काही काही वेळी अशी चणा डाळ शिजत नाही, आपली चणा डाळ छान अशी शिजून आली आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. पण भाजीला आणखीन छान अशी चव येण्यासाठी मी इथे छोटा कप आहे त्यामधून दूध घातलं आहे. हे निदान चार चमचे हे दूध आहे. दूध घातल्याने भाजीला आणखीन छान अशी चव येते.
भाजीमध्ये आता दूध घालून घेतलं आहे, ते आपण ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं कडवून घेतलं आहे. आपली पाच मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. हे बघा, आपली भाजीचा कलरही कसा छान आला आहे. इथे आपण आता एक चमचा गरम मसाला घालणार आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे छोले मसाला घातलात तरीही चालेल, त्याने आणखीन भाजीला चव छान येते. इथे आता गरम मसाला घालून घेतला आहे आपण, हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं हा शिजवून घेणार आहे. आपली पाच मिनटं झाली आहेत. आपल्या भाजीचा कलर बघा छान असा आला आहे. आपली भाजी तयार आहे. आपण गॅसची फ्लेम ही बंद केली आहे. थोडीशी वरून अशी कोथिंबीर घालून घेऊया. अशाच नवीन नवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.